मदरसा जामिया गोसिया हदीउल उलम व नवजवाने अहले सुन्नत वल जमात खामगाव यांच्या वतीने नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक दोन गौडीपुरा खामगावच्या मैदानावर सात डिसेंबर रोजी नमाज असर ते रात्री दहा वाजेपर्यंत सुन्नी इज्तेमा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर मुहाफिज ए नमूस ए रिसातल नसीरे नसीरे मसलके हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती सलमान रजा अजहरी मुंबई, जनाब सय्यद शहनवाजुद्दीन जुल्फिकारी अकोला व जनाब सय्यद जाकी मिया साहब अकोला मंचावर उपस्थित होते. या इज्तेमामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्हा, अकोला, वाशिम, यवतमाळ उपस्थित होते. अमरावती, वर्धा, जालना, जळगाव, खानदेश, नाशिक आदी जिल्ह्यातून हजारो मुस्लिम बांधव व युवक उपस्थित होते. असर की नमाज नंतर हाफिज इम्रान राज यांनी कुराण पठण करून इज्तेमाला सुरू केली. फाटकापुरा मशिदीचे पेशा इमाम हाफिज सरफराज हाफिज सरफराज खान यांनी नाते रसूल प्रस्तुत केली. यावेळी हजरत अल्लामा मौलाना मुफ्ती सलमान रजा अजहरी यांची उपस्थिती होती. हजारो मुस्लिम बांधव व युवकांना संबोधित करताना योग्य त्या सूचना केल्या व विशेषतः मुस्लिम समाजातील युवकांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले व सांगितले की युवकांनी स्वतःला नाशवंत वस्तू व मोबाईल पासून दूर ठेवले पाहिजे. विद्यार्थी व तरुणांना उच्च शिक्षण घेण्यासाठी भर देण्यात आला आहे. हा इज्तेमा यशस्वी करण्यासाठी मिनी जानिब मदरसा जामिया गौसिया हदीउल उलमेचे सदर अजमल खां, इब्राहिम खां, अब्दुल गफूर, रहीम बख्श तिडगे, शेख राशीद, शेख कलू, बाबा कॉन्ट्रॅक्टर, अंजुम मुनीर, रज्जू, नौशाद, शाकूर तिगडे, बब्बू अन्य सदस्यांनी परिश्रम घेतले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.